हॅलो फ्रेंड्स, मी प्रतीक्षा मोहिते, Pratiksha Pramod Vlogs या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही बाहेर बघू शकता खूप पाऊस पडतोय. आज संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे प्रस्थान पंढरपूरकडे होत आहे. तर मी इंद्रायणी नदीकाठीच राहते. तर तुम्ही बघू शकता इंद्रायणीला खूप पाऊस असल्यामुळे खूप पाणी आलंय किंवा वरून वरून धरणातून पण सोडलं असावं पाणी. आणि पाणी खूप म्हणजे असं स्वच्छ नाही आहे पाणी, ते वरून जलपर्णी वगैरे वाहत आले खाली. इकडे तुम्ही पाहू शकता वारकरी आलेत. त्या वारकऱ्यांच्या पण या पावसामुळे खूपच हाल होत आहेत. सगळं पाणी वगैरे त्यांच्या जागेत येत आहे. तरी काही बिल्डिंगवाल्या लोकांनी वारकऱ्यांसाठी अशी जागा दिली आहे खाली बिल्डिंगच्या खाली राहण्यासाठी. आमच्या पण बिल्डिंग खाली लोक राहायला आलेत वारकरी. तर तुम्ही बघू शकता खूपच पाऊस आहे. दोन दिवस झालं कसलाच पाऊस उघडला नाही. तरी वारकऱ्यांनी इंद्रायणी नदीकाठी आंघोळीला जाताना काळजी घ्या, शक्यतो जाऊच नका, कारण पाणी पण खराब येते, स्वच्छ पाणी नाही येते. बघा हे वारकऱ्यांनी कसे टेंट वगैरे टाकून ब ते राहिले तिथे. ते आजचे दिवस आहेत, आज पालखी जाणार आहे पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे.